सगळ्या प्रकारचं प्रदूषण रोखण्यासाठी यांच्याकडं स्टाफच नाही यांच्याकडं. म्हणजे त्यांनी स्वतः म्हणजे नाव न सांगण्याच्या याच्यावर सांगतो मी की मला असं निदर्शन त्याच्याकडे इक्विपमेंट नाही, कुठल्या प्रकारची काही व्यवस्था नाही आणि हे सगळं राम भरोसे टाकलंय. मी शेवटी एक शून्य शून्यला कंप्लेंट दिली, पोलिसांनी सांगितलं, पुन्हा कंप्लेंट दिली. ते म्हणे आता कसं काय आम्ही बोलणार, मोठा मॉब आहे. म्हटलं मोठा मॉब आहे, तुम्ही तक्रार घ्या माझी दाखल करून. मग कारण सामान्य माणसाने करायचं काय? आपल्याला दुबई सारखं व्हायचंय, आपल्याला सिंगापूर व्हायचंय. अहो, सिंगापूरमध्ये कुणाची ताकद आहे का रस्त्यावर थुकायची?
ध्वनी प्रदूषणासाठी तुम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे, नेमकी काय याचिका आहे ती?
गणेश उत्सवाच्या दरम्यान मला मोठ्या प्रमाणामध्ये डोल्बीच्या साऊंडमुळं मला माहीत नाही एक्झॅक्टली कुठं घडलं, परंतु मला माझ्या एका कानामधनं ऐकू येणं पूर्णपणे बंद झालं होतं आणि मला जवळजवळ नऊ दिवस कानामध्ये ऐकूच येत नव्हतं. आवाज घुमायचा मोठ्या प्रमाणामध्ये, झोपणं मुश्किल झालं होतं, म्हणजे झोपेच्या गोळ्या घेऊन झोपावं लागलं मला. आणि योगायोगाने मला योग्य उपचार मिळाला, मला खर्च पण झाला माझा, पत्र कान व्यवस्थित झाला. मग मी ठरवलं की आपण ह्याविषयी आपणच पुढाकार घेऊन दाद मागितली पाहिजे. मी इथलं जे प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे त्यांच्याकडे गेलो, तक्रार दिली, पोलीस आयुक्त कार्यालयात तक्रार पाठवल्या, सगळ्यांना तक्रार दिल्या, कुणाचं काही उत्तर आलेलं नाही मला. तर ह्यामध्ये मला असं कळालं की आता पुणे शहराचा व्याप्ती आहे एक कोटी लोकसंख्येची आणि पूर्ण प्रदूषण म्हणजे जल, वायू, अग्नी, हवा सगळ्या प्रकारचं प्रदूषण रोखण्यासाठी यांच्याकडं स्टाफच नाही यांच्याकडं. म्हणजे त्यांनी स्वतः म्हणजे नाव न सांगण्याच्या याच्यावर सांगतो मी की मला असं निदर्शन त्याच्याकडे इक्विपमेंट नाही, कुठल्या प्रकारची काही व्यवस्था नाही आणि हे सगळं राम भरोसे टाकलंय. आता प्रभू रामाचा विषय आला तर एक बावीस तारखेला मध्यरात्री साडेबारा वाजता आता इथे चौकात इतका प्रचंड म्हणजे माझ्या घरातले ग्लास असा हादरत होता, म्हणजे पाहिजे तुम्हाला तो हे दाखवू शकतो पूर्ण. तर मग काय करावं, मी शेवटी कानात सगळं झोपा जाऊ द्या, कुठं वाद घालतात. मी शेवटी एक शून्य शून्यला कंप्लेंट दिली, पोलिसांनी सांगितलं, पुन्हा कंप्लेंट दिली. ते म्हणे आता कसं काय आम्ही बोलणार, मोठा मॉब आहे. म्हटलं मोठा मॉब आहे, तुम्ही तक्रार घ्या माझी दाखल करून. मग कारण सामान्य माणसाने करायचं काय? तर मी सांगायचा माझा मुद्दा इतकाच आहे की तुम्हाला उत्साह करायचा, तुम्हाला मोबाईलवरती स्पीकर, आता जसं सकाळी आपण जर प्रवासाला जर तुम्ही बघितलं, सकाळी सहाला तुम्ही बघा, सकाळी सहा वाजता लोक मोठ्या आवाजामध्ये रील लावतात. अहो तुम्हाला ऐकायचा कानात हेडफोन घाला ना, दुसऱ्याला का छळताय तुम्ही? लोक वैतागतात, बाजूच्या माणसांना इतका त्रास घडतो, पण बोलायचं कोणी? तुम्ही मेट्रोत बघा, लोकलमध्ये बघा, बसमध्ये बघा, हेच नाही तर विमानतळावर जर तुम्ही गेले तर विमानतळाची अवस्था बस स्टँड सारखी झाली. तर तुम्ही विचार करा बस स्टँडची अवस्था काय, कुणीच बोलत नाही. तर जागरूकता निर्माण झाली पाहिजे शाळेपासून लोकांना आता हे शिकवणं गरजेचं आहे. म्हणजे मी म्हणतो एक विषय कमी करा, फिजिक्स बायोलॉजी जरा बस करा, त्या बाजूला ठेवा. लोकांना जनरल बिहेवियर, रस्त्यावर चालताना समजा दुचाकीवाला आहे, पायी चालतोय, त्याला पहिले जागा द्या पायी चालायला. हे सिव्हिक सेन्स आपल्याला दुबई सारखं व्हायचंय, आपल्याला सिंगापूर व्हायचंय. अहो सिंगापूरमध्ये कुणाची ताकद आहे का रस्त्यावर थुकायची? इथं लोक लोक दुसऱ्यांना ज्ञान शिकवतात, रस्त्यावर घाण करतात, रस्त्यावरती वाहन चालवताना एकमेकांच्या अंगावर गाड्या घालतात. आणि ज्याला म्हणतात ना की म्हणजे पायी चालणार तर गुन्हेगार झाला अशा अवस्था आहे पुण्यामध्ये. तर या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे आणि त्यामुळं स्पीकरवरती मोबाईल वाच वापरणं बंद करा जर तुम्ही वापरत असाल तर. हा जर व्हिडिओ ऐकून तर, आणि दुसऱ्याचं तुम्ही जसं तुम्हाला अधिकार आहे म्हणतात ना की आम्हाला आमचा फोन आम्ही कसं ऐकू, दुसऱ्याला पण अधिकार आहे ना शांततेमध्ये प्रवास करायचा. आम्ही आमच्या डेक्कन क्वीनच्या पाच धारका बोगीमध्ये आम्ही एकदम कडक नियम केला आहे. आमच्या बोगीमध्ये मोबाईल स्पीकर तर दूर, मोबाईलवर बोलणं सुद्धा आम्ही कुणाला अलाउड करून देत नाही. बोलायचं असेल तर बाहेर जाऊन पोर्समध्ये जाऊन बोला, इतकं आम्ही शांतता ठेवतो आम्ही. तर अशा प्रकारचा आपण सगळीकडे नियम राबवले पाहिजे आपण, आणि लोकांमध्ये एक जागृती आहे, नियमाची गरज काय. तर अशा प्रकारची याची काय बघूया आम्ही कोर्टाकडनं याच्या पुन्हा निर्देश घेणार आहे की मागच्या निर्देशांचं पालन होत नाही, हे पुन्हा निर्देश घेणार आहे, त्या संदर्भात याचिका आहे.